जरी कॉलवर असेल तर दुसरा घालवायला लागतोय. लॅब आहे का ही? घरात आतच गेले.
त्या पिशवीत आहे खाली इथं. निळी पिशवी आहे ना तिथं.
सर बाजू, सर बाजू.
हा, तिथं आहे. इथं खाली खाली जा.
खाली पिशवी खाली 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 आओ.
खाली खाली.
तुम्ही इकडे या.
पिशव्या सारा.
खाली खाली हा, ते पिशवी आडत आहे हो.
खाली. हा, पिशवी आड आहे.
ही काढायला लागतोय हो मला आडवं.
नो, तुम्ही बघत नाही, खाली पायात आहे तुमच्या.
अजून इकडे
तुमच्या पायात आहे हो.
अरे त्यांना काय नाही ते.
मी रोज ह्योच धंदा करतोय, काय करता?
आम्हाला बी वाटतंय हो.
ते दार लावा तेवढी अगोदर, नाही तर.
नाही हो, मी साप जाऊन देत नाही.
हाय.
तो का फणी बघा, तो का.
आणि काय करता सा? आणि मित्रांनो, अस्सल फिसल काय नाही, नाग म्हणजे नागच आहे. न्यूरोटॉक्सिक. जसं माणूस म्हणजे माणूस आहे, तुमच्या लक्षात आलं, तसा नाग म्हणजे नागच. जरा त्यातल्या त्यात एखादा माणूस तावीट असतो या, तसा हे. हा, आता मला समाधान वाटलं, एवढं पुढं आला असा. काय करतोय साप? येऊन चावतोय का?
एवढ्या जवळ मी त्याला बघितलाय.
एवढ्या जवळ?
लय जबरदस्त भीती होती मला, पळायला उठायचं पण कळेना.
आता का भीती वाटत ना मग?
आता कशाला का भीती आहे? तुम्ही आहे ना आता.
हा हा, मी आहे.
आता कशाला भीती आहे एवढी? मी पहिलीच धाडशी आहे.
धाडशी आणि धाडशीच पाहिजे. आणि कोणताही साप तुम्ही बारकाईने ऑब्झर्व करून बघा, तुम्हाला येऊन चावत नाही. चावला का येऊन?
नाही, जवळ होता माझ्या पायाच्या, एकदम जवळ होता.
चावला नाही.
अजिबात चावला नाही.
तुमचा पाय पडला असता तर त्यानं
उचलल्यावर त्यानं फास केलं एकदम.
पण तुमचा पाय त्याच्यावर दबाव पडला असता तरच तुम्हाला तो चावला असता, अन्यथा जाणीवपूर्वक विषारी जरी नाग असेल तर येऊन चावत नाही. आपली जुनी माणसं म्हणतात ना की बाबा विषारी नागासारखा असा फन काढतोय कडक, तो मरेल पण फन मागं नाही सरकत. धोका वाटला, हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय. कसला मारला फन, त्याला धोका वाटला. धोका वाटला की तो फन काढतोय. आलं लक्षात? माझ्याजवळ येऊ नको म्हणतोय, मी चावेन, विष आहे माझ्याकडं. आणि मांजरानं किंवा मुंगसानं असा डिवचला तर मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा नाग नावाने ओळखणारा हा साप आहे. मानवी वस्तीत आला की मांजरानं किंवा बाहेर मुंगसानं त्याला त्रास दिला तर हा बेडच्या खाली येऊन बसलेला होता सोफा. याला जरी धोका वाटला तर चावतोय. प्रत्येक वेळी साप चावल्यानंतर विष सोडेल असं अजिबात नाही आहे. तुम्हाला मी जवळून हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असलेला नाग नावाने ओळखणारा साप दाखवला. आता श्रावण महिना आलेला आहे आणि पेरणी पालवीचे दिवस आमच्या भागात चालू होतात. रानं उघडी पडली की सापांना दडण राहत नाही. बांधबांधुऱ्यानं घराच्या शेजारला उंदीर किंवा बेडूक खाण्यासाठी साप येतोय मित्रांनो. आणि त्यांना सुरुवातीच्या कालावधीत मी यायच्या आधी फार भीती वाटली, पण नंतर भीती कमी आली. त्या मावशींचं उदाहरण घ्या की साप जाणीवपूर्वक कधी येऊन चावत नाही. ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी असा नाग कसा उभारलाय बघा मायाड पाहत. तो म्हणतोय की माझ्याजवळ येऊ नका, मी तुम्हाला बाईट करेन. आणि खरंच हा जरी नाग चावला तर गव्हर्मेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. आणि घरमालकांचं नाव काय हो? सर्जेराव जाधव म्हणून जाधववाडे, कवठे महांकाळ कुची रोडवर मध्येच त्यांचं घर आहे. आणि त्यांचा फोन आलेला होता, घरामध्ये हा विषारी नाग घुसलाय, किती खूंखार आहे तो दाखवण्याचा मित्रांनो मी प्रयत्न केला आहे. सर्पमित्र या नात्यानं येऊन त्याला वाचवणं गरजेचं आहे. भीतीपोटी कोणी अशा सापांना मारू नका. हे वन्यजीव येतात, जरी साप मारला तर 7 वर्ष सजा आहे. आणि थोड्याच वेळात आपण त्याला सुंदररित्या रेस्क्यू करू.
असं फुस फुस करायला लागलं, उठवायचं कळलं ह्यांना, उठता उठना.
नागाचा आवाज तुम्हाला ओळखला, नाग हे ओळखला.
हा, फणी काढ आणि फस केलं ना मला, म्हणून मी लगेच ओळखलं ही नागच आहे म्हणून.
हा नागच आहे, फास केलं की नागच आहे.
हा.
आता द्या.
ऐ, पावले.
हो काही.
पहिलं काय बार काय काय हे वहिनी बाहेर हो जरा.
अजिबात तुमच्याकडे येत नाही, घेऊ नका. भीतीला केंद्रित होतोय, त्याला कळना सुद्धा की कसा धरला बघितलं तुम्ही. चला बाहेर, किती अस्सल आहे बघा.
त्यानं वीज सोडलं वाटतं हे ना आता.
वीज नाही सोडत साप. तिकंड तिकंड व्हिडिओ घेता नाही बरं, हे घ्या, इकडं घ्या तुम्ही. एक भरणी आणा.
दे भरण्या.
भरणी भरणी. खुंकर आहे बरं का नाग, मस्त आहे तो.
काय बार काय?
कशाच्या तरी भीतीनं आत जाऊन बसलाय, कळलं?
मग साईड बाहेर.
हा, मुंगसांच्या भीतीनं घुसला.
मी शक्यतो आज दिसत नाही.
तो पण बचावासाठी पळतोय ना, एवढा ताटला फन काढली पण नाही, तो थांबला ना शेवटी. तुमच्या लक्षात आलं? एवढा विषारी खुंकार असला तर त्याला पण भीती आहे.
बस
बघा तुम्ही हल्ला का. आणि गारुडी काय करायची पहिले, अशी पुंगी डोलवायची, कळलं का?
बस, टोपण काढून द्या, टोपण टोपण काढा, टोपण काढा, टोपण काढा, टोपण काढून द्या.
आता बघा तुम्ही ही केलं, गॉगल माझ्या हातातला काळा आहे, त्याला धोका वाटाला. गप की, कशाला चावतोयस, जरा बरं का मी रोज किती घालायचे तालुक्यातले.
होय, लय व्हिडिओ तुमचं व्हिडिओ बघतोय बघा.
आज लाईव्ह बघितलं ना?
होय, लाईव्ह.
कसा साप पकडतोय.
होय.
सुंदर पकडतोय ना?
मग काय.
त्याला बिन इजा पोचता बरणी टोपण देत आहे.
टोपण द्या आता.
त्या मावशी म्हणते तुम्ही आल्यावर माझं धाडस वाढलं आता. हीच कला आहे साप पकडणं. फसतंय जजमेंट आणि ते फसलं म्हणजे काय सळलं नाही.
हो का?
नाग.
नाग नाग.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग नावाने ओळखणारा हा न्यूरोटॉक्सिक विष असलेला असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. आणि जाधववाडीमध्ये हा साप मानवी वस्तीत आल्यामुळं एकमेव रेस्क्यू केला, सुरक्षित याला पकडलेला आहे घरामध्ये आल्यामुळं. आणि सुरक्षित त्याच्या आगमनाचा भाग साप वाचवा, निसर्गाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.